चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. बेईमानी केली तर पाच वर्ष दरवाजे बंद करणार असं बावनकुळे म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर नाहीयेत का? कोण काय करतं आम्हाला माहिती नाहीये का, असं बावनकुळे म्हणाले.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज, परिणय आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण नाही? कोण काय फेकतो आम्हाला माहिती नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय,
कोण काय व्हॉट्सअपवर टाकतं आम्हाला माहीत नाही का?
पहिला निर्णय काय आता तुम्ही सांगा ना.
तुम्हाला काय वाटतं, कोण काय व्हॉट्सअपवर?
भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही ठिकाणी चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची?
सारखी भीती वाटत होती, मला पकडलं जाईल, मला पकडलं जाईल. ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल, मला अटक केली जाईल. आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. विरोधी पक्षाचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांचे, सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे.
माझ्या आमच्या पक्षामध्ये आमचं त्या ठिकाणी स्वतःच्या व्हॉट्सअप ग्रुप, आमचा बूथ प्रमुखाचा व्हॉट्सअप ग्रुप आमच्या वॉर रूमशी जोडला गेला आहे. आणि आमच्या पक्षामध्ये आम्ही काय करावं हा संजय राऊत ठरवणारा कोण आहे की एखाद्या गोष्टीचं बातचं बटा बतंगड बनवायचं? आणि त्यामुळं मला वाटतं की त्याला काही फार व्हॅल्यू नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून योजना आणि आलेले त्या ठिकाणी कॉमेंट्स हे ठिकाणी वाचून त्यावर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद ठेवणे याच्याकरताच आमचा या ठिकाणी एक मोठा त्या ठिकाणी वॉर रूमचं स्ट्रक्चर आहे. संजय राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.
संजय राऊत यांना कावीळ झालेली असल्यामुळे त्यांना सगळीकडे पिवळं दिसायला लागलंय. चोराच्या मनात चांदणं काय असतं हे आज संजय राऊत यांची पत्रकार परिषद बघितल्यावर कळतंय. संजय राऊत यांना बारशाचे मंत्र शिकवलेले नाहीत, फक्त बाराव्याचे मंत्र शिकवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी निगेटिव्ह बघणं ही संजय राऊत यांची सवय झालेली आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांकडे लक्ष देतो, कार्यकर्त्यांकडे बारकाईने बघतो. तुम्ही कार्यकर्त्यांकडे बघत नाहीत म्हणून तुमच्या पक्षाची ही अवस्था झालेली आहे.